बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. मौजे कवडास गावचे वारकरी संप्रदायातील ग्रामस्थ आणि परिसरातील वारकरी भक्तांचा वैकुंठवासी रिद्धिनाथ बाबा यांचे 29व्या पुण्यतिथी दिनानिमित्ताने कवडास ते श्री क्षेत्र टाकेश्वर सामाजिक समता पायी दिंडी सोहळा झाला संपन्न. सामाजिक समता दिंडी सोहळ्यात अश्वरिंगण, घोड्याची धाव सोहळ्याचं ठरलं आकर्षण. टाकेश्वरी ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व काही. मौजे कवडास गावचे शिवप्रेमी मित्रमंडळ आणि वारकरी संप्रदायातील ग्रामस्थांनी श्री क्षेत्र टाकेश्वर मठाधिपती वैकुंठवासी रिद्धिनाथ बाबा यांच्या 29व्या पुण्यतिथी दिनानिमित्ताने मौजे कवडास आणि परिसरातील वारकरी संप्रदायातील भक्त कवडास ते श्री क्षेत्र टाकेश्वर अशी सामाजिक समता पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करून श्री क्षेत्र टाकेश्वर येथील परमपूज्य रिद्धिनाथ बाबांच्या समाधीस्थळाला अभिवादन करण्यासाठी पायी दिंडी सोहळ्यात जात असतात. भजन, अभंग, कीर्तनाच्या माध्यमातून संतांच्या नामाचा गजर करत ऊन पावसाची पर्वा न करता महिला, पुरुष, वयोवृद्ध महिला भगिनी वारकरी हे टाकेश्वर येथे पोहोचतात. मागील 3 ते 4 वर्षापासून 23 ऑगस्टला कवडास गावातून सामाजिक समता पायी दिंडीची सुरुवात होते. ती सापगाव, सेनवे, चरीव, माणेखिंड मार्गे श्री क्षेत्र टाकेश्वर येथे 24 ऑगस्ट रोजी असा पायी दिंडीचा प्रवासाचे आयोजन केले जाते. दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी रिंगण सोहळे केले जातात. यावर्षी वेहलवली कुले येथील कैलासवासी हरिचंद्र किरपण मैदान येथे अश्वरिंगण सोहळा आयोजित करून अश्वाची घोड्याची धाव अश्वरिंगण सोहळा हा वारीतील एक महत्त्वाचा सोहळा मानला जातो. त्यात वारकरी दिंडी आणि पालखी घेऊन मोकळ्या मैदानात अश्वाची घोड्याची धाव होते आणि घोड्याच्या पायाने उडणारी धूळ ही प्रसाद म्हणून वारकरी आपल्या डोक्यावर घेतात. तसेच महिला वारकरी झिम्मा फुगडी खेळून आणि पुरुष वारकरी गोल रिंगण करून संतांच्या नामाचा गजर करत टाळ मृदुंग वाजवत भक्तिमय वातावरणात भगवंताच्या चरणी लीन होऊन पायी दिंडी सोहळ्यात चालत असतात. कवडास ते श्री टाकेश्वर सामाजिक समता पायी दिंडी सोहळा हा हबप पुंडलिक म्हस्कर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून या सोहळ्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा हबप बाळाराम गोले महाराज हे विशेष मेहनत घेऊन पार पडत असतात. या पायी दिंडी सोहळ्यात हबप महाराज रामकाका सुतार, हबप वसंत पांढरे, हबप सुरेश वेखंडे, हबप जोशी महाराज, हबप पांडुरंग पांढरे तसेच वृंदावन तुळशी घेऊन चालणाऱ्या महिला वारकरी फोडसेताई, जोशीताई, कांचन गोले, साधना गोले, कविता गोले इत्यादी महिला, पुरुष, वयोवृद्ध वारकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. तसेच अश्वचालक नारायण म्हस्कर यांची अश्वासोबतची मोकळ्या मैदानातील अश्वरिंगण, घोड्याची धाव ही पायी दिंडी सोहळ्याचे आकर्षण ठरली. दरवर्षीप्रमाणे सापगाव येथील मंदिरात निलेश भांडे यांनी पायी दिंडी सोहळ्यात सहभागी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच हबप बाळाराम महाराज गोले यांनी दिंडी सोहळ्याची सांगता झाल्यानंतर हर्षकिरण न्यूजशी चर्चा करून आपले मनोगत व्यक्त केले.
निघालो आहे आणि सर्व वारकऱ्यांचा मेळावा आज बाबांच्या, रिद्धीनाथ बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त चाललेला आहे टाकीपठार येथे.
म्हणजे ज्या पद्धतीने पंढरपूरला रिंगण सोहळा होतो, आज आपल्या ह्या पालखी सोहळ्यामध्ये रिंगण सोहळा सुद्धा होणार आहे.
होणार आहे.
तो रिंगण सोहळा कुठं आणि कशा पद्धतीने होणार आहे?
येलवलीला होणार आहे. जसा पंढरपूरमध्ये होतो वाखरीला, तसा हा दिंडी सोहळा तिथे होणार आहे.
बरं, आता आपण किती सर्व भाविक हबप महाराज या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहात?
भरपूर आहेत, तसे भरपूर आहेत, 150-200 तरी आहेत. शहापूर तालुक्यात परिसरातले सर्व वारकरी कमीत कमी 200-250 आता दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि महिलाही पुढे आणि पुढे हा वाढणार आहे. हां, ही पाठीमागे काही मंडळी येणारी आहे.
म्हणजे जी आपली जी वारकरी संप्रदाय हा टिकून राहिला पाहिजे, त्यासाठी आपला हा एक अतिशय अखंड प्रयत्न आहे.
टिकून राहिला पाहिजे. प्रयत्न आहे. प्रयत्न आहे.
भांडे, माजी सभापती निलेश भांडे देखील ह्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. साहेब, आपण किती वर्षापासून ह्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी आहात?
5 ते 7 वर्षापासून आम्ही या पालखीमध्ये सहभागी होतो. प्रत्येक वर्षी आम्ही पालखीचं स्वागत सापगाव शिवमंदिर इथे करतो. खूप आनंद वाटतो की ज्याप्रमाणे पंढरपूरला जशी पालखी वारीची सुरुवात झाली, त्याप्रमाणे कवडासून थेट श्री क्षेत्र टाकेश्वर येथे दरवर्षी रिद्धीनाथ बाबा पालखीचे 19 वर्ष आहे. प्रत्येक वर्षी आम्ही
आज आपल्यासोबत हबप महाराज बाळाराम गोळे आहेत आणि 23 ऑगस्ट आणि 24 ऑगस्ट रोजी सामाजिक समता पायदिंडी सोहळा आयोजित केला होता आणि हा सोहळा कवडास ते टाकेश्वर मठ अशा पद्धतीने तो आयोजित केला होता. आणि ह्या सोहळ्यासाठी नेमकं कशा पद्धतीचं कार्यक्रमाची रूपरेषा होती ती आपण महाराजांकडनं ऐकून घेऊ. महाराज, नेमकं पायदिंडी सोहळ्याचं आयोजन कशा पद्धतीने केलं होतं त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती द्या.
शांतीस्वरूप सद्गुरू रिद्धीनाथ बाबा, गुरु शिलनाथ बाबा यांच्या 29व्या पुण्यतिथीनिमित्ताने कवडास ते श्री क्षेत्र टाकेश्वर समता पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन आम्ही करण्यात टाकेश्वर धर्मपीठाचे धर्मगुरू पुन्नाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हरिभक्त पारायण पुंडलिक महाराज म्हस्कर यांच्या सहकार्याने आम्ही हा दिंडी सोहळ्याचं आयोजन साप्रमाणे करत आलेलो आहोत. हा करण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे की ते रिद्धिनाथ बाबा ज्या शहापूरच्या भूमीमध्ये जन्माला आले आणि तिथं त्यांनी 12 वर्षे तपस्या करून रिद्धिसिद्धी प्राप्त केली आणि हा ठाणे जिल्हा सुखी समृद्धी व्हावा आणि संसारामध्ये यांना भरभराटी लाभो आणि वारकरी धर्मामध्ये नाथपंथामध्ये चा प्रसार यांनी करावा, धर्माचा प्रसार करावा, ह्या दृष्टीने रिद्धिनाथ बाबांनी ह्या भक्तांना मार्गदर्शन केलं आणि बघता बघता हजारोच्या संख्येने तिथे शहापूर तालुक्यामध्ये वारकरी निर्माण झाले आणि लाखो जणांना वारकरी बनवण्याचं बाबांनी लाखो जणांना वारकरी बनवलं, असा रिद्धिनाथ बाबांचा महिमा आहे. या अनुषंगाने बाबांच्या 29व्या पुण्यतिथीनिमित्ताने आम्ही कवडास ते टाकेश्वर पायी दिंडी घेऊन जातो आणि रिद्धिनाथ बाबांच्या टाकेश्वरला जाऊन बाबांच्या समाधीला अभिवादन करतो दिंडीच्या माध्यमातून. एवढंच आमचं करण्याचं उद्दिष्ट आहे.